अर्धा किलो चिकनची चिकन बिर्याणी करूया आपण. त्याच्यासाठी आधी मी काय केलं, कांदा, आलं, लसूण आणि पुदिना वगैरे सगळं कांदा किसून घेतला होता आधी, सॉरी. आणि मग त्यामध्ये तो भाजून घेतला, थोडासा फ्राय पण करून घेतला आधी. नंतर तो तेलात भाजायला ठेवला. कांदा भाजला की त्यामध्ये मिरच्या टाकल्या, आलं लसूण पेस्ट, कांदा, टमॅटोची प्युरी आणि पुदिन्याची प्युरी हे सगळं एकत्र वाटून घेतलं आणि कढईमध्ये टाकलं. ते चांगलं तेल सुटेपर्यंत भाजू दिलं. बघा भाजतोय कांदा आपला आणि टमॅटो प्युरी. तर कांदा, टमॅटो आणि प्युरी ते सगळं एकत्र भाजलं, तेल सुटेपर्यंत भाजलं ते. भाजल्यानंतर मग त्यामध्ये बिर्याणी मसाला टाकला. सुहानाचा बिर्याणी मसाला यूज केला आहे मी, कारण सुहानाचा बिर्याणी मसाला हा स्मूथ स्मूथ टेक्चर असतं त्याचं, असं खर अशी काही नसते त्यामध्ये, छान असतो वास, स्मेल पण छान असतो त्याचा. ठीक आहे, मला तर तो ठीक वाटतो. मग नंतर अर्धा लिंबू पिळून टाकला. बी काढते मी, बी राहिले होते माझ्याकडून चुकून, आधी बी काढून घेतले आणि मग अर्धा लिंबू त्यामध्ये पिळून घेतला. अरे माझ्या हातून तो लिंबूच कढईत पडला चुकून, तसाच उचलून घेतला मी. नंतर ते सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये हळद घातली, चटणी टाकली. माझ्या घरगुती कोल्हापुरी मसाला, त्याला आम्ही चटणीच म्हणतो, ती टाकली चटणी. ह्या चटणीचा रंग आणि टेस्ट खूपच छान येते. हे सगळं एकत्र करून घेतलं, एकजीव केलं, मिक्स केलं. आणि काय मग आपण मॅरिनेट केलेलं चिकन मॅरिनेट करायसाठी काय केलं, त्यामध्ये दही घातलं, हळद घातली आणि मीठ घातलं आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडासा पुदिना चिरून टाकला होता, तो काही याच्यामध्ये दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये, पुदिना चिरून टाकला होता. आता हे चिकन एकत्र करून सगळा मसाला लागेपर्यंत हलवून घेतलं आहे. हलवायचं कारण सारखं सतत हलवत राहिलं म्हणजे खाली कढईला लागत नाही चिकन, नाही तर मग ते काय चिकन थोडंसं जरी लागलं तर स्मेल त्याचा मग सगळा करपल्यासारखा होतो.
कोथिंबीर चिरून घेतली. मी मिक्सरच्या भांड्याच्या टोपणातच कोथिंबीर चिरून घेतली. ते काय आपलं एक्स्ट्रा एक भांडं घासायचं पण राहते, वाचतंय सोडा, वाचतंय म्हणलं तरी चालेल आपल्याला. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर छान जो वास येतो ना तो भारीच असतो. कोणत्याही भाजीला बघा कोथिंबीर टाकल्यानंतरचा वास कसा वेगळाच असतो ना. आणि मला तर खूप आवडते कोथिंबीर टाकायला भाजीत. आणि जनरली काय करायचं, भाजीमध्ये लसूण कोथिंबीर एकत्र टाकायचं तेलामध्ये, असला भारी वास येतो ना, मस्तच. आता नंतर चिकन चांगलं वाफवल्यानंतर 70% वाफवलं होतं आपण. त्यामध्ये बिर्याणीसाठी आपण मटका घेतला, मटक्यामध्ये दम द्यायसाठी ठेवायचं आता, कारण 70% चिकन शिजवून घेतलेलं आहे आपण. खाली थोडंसं जे तेल टाकलं आहे ते टाकायचं, तेल ग्रेव्ही वगैरे हे खाली टाकायचं. ज्या काही लोकांना ग्रेव्हीचा जास्त आवडत नाही ना, त्यामुळे ते खाली टाकायचं, जेणेकरून काही लागलं तर ते ग्रेव्ही खाली हे होणार, आपल्या चिकन आणि भाताला काही होणार नाही वरच्या. मी भात पसरवला होता आणि माझ्या मिस्टरांनी चिकन पसरवलं होतं. आम्ही कलर यूज करत नाही, कारण काय होतं कलर हे हायजिनिक नसतात ना, शरीरासाठी चांगले नसतात कलर, त्यामुळे आम्ही फूड कलरही यूज करत नाही, नाही काहीच नाही. आमचं पिल्लू खातं आहे बिर्याणी, त्यामुळे नाहीच यूज करायचा कलर. आणि पिल्लूला आमच्या बिर्याणी म्हणजे काय भारीच, बिर्याणी असेल की मग त्याला काहीही लागत नाही, इतका त्याला बिर्याणी आवडते. बिर्याणी केली की आम्ही दोघं एकत्रच दम लेअर लावायला एकत्रच असतो आम्ही, एकत्रच बसतो. मग ते लेअर लावले की दम द्यायला ठेवायचे एक अर्धा तास, की झाली आपली बिर्याणी मस्तपैकी. मी कांदा पण टाकला थोडासा, फ्राय केलेला कांदा. आता थोडासा भाताचा लेअर लावला. असं हाताने पसरले की कसं व्यवस्थित पसरतंय, म्हणून मी हातानेच पसरला आहे भात. हे काय हो आपलं घरगुती करायची पद्धत, त्याच्यासाठी फारच चमचा पळी हे काही करायची गरज नसते. आपले हात स्वयंपाक करताना आपले हात स्वच्छच असतात अर्थातच.
थोडंसं दाबून घेतलं मी, कारण ते बसणार नव्हती एवढ्या मोठ्या अच्छा भांड्यात, एवढ्याशा भांड्यात ती बसणार नव्हती, तरी पण आम्ही बसवतोय. अर्धा किलो चिकन आणि 3 पावशेर भात यूज केला आहे फक्त. मग तेवढं बसायला तर पाहिजे, म्हणूनच दाबलं, थोडं थोडं दाबून घेतलं त्याला, जेणेकरून आपलं सगळं चिकन आणि भात सगळं त्यामध्ये बसेल. आमचं पिल्लू एक मध्ये मध्ये करत होतं सारखं, झाली का, झाली का, झाली का करून. बिर्याणी केली म्हणले की त्याला काय वासच लागतो, तो थांबतच नाही, दमच निघत नाही असं त्याला. होई कधी शिजते आणि कधी मी खातोय अशी त्याला गडबड होती. झाले लेअर लावून झालेत आता आपले, ऑलमोस्ट झालेतच. बघूया आता. शिस्तीत शिस्तीत लावत असतात, गडबड घाई अशी काय करायची नाही, शिस्तीत ना पण लेअर लावायची. मी आता शेवटचा लेअर लावला भाताचा. मी काय फार हे नाही हो, एकदम सुगरण अशी नाही आहे, पण मी माझ्या माझ्या पद्धतीने माझ्या घरातल्यांना आवडेल असं जेवण बनवू शकते. माझ्या बाळाला, मिस्टरांना आवडेल असं मी जेवण बनवू शकते. एकदम मी अशी सुगरण पण नाही आणि काही खराब जेवण करते असं पण नाही आहे. आता आपण दम द्यायला ठेवूया. त्याच्यासाठी मी लोखंडी तवा आधी तापत ठेवला होता. तो तापल्यानंतर मग त्यावर हा मटका ठेवला आणि झाकण ठेवलं आणि नंतर वेट व्हायसाठी थोडंसं ताट झाकून ठेवलं त्याच्यावर वजन होण्यासाठी. आपली बिर्याणी अर्ध्या तासानं तयार आहे बघा. मी ताट वाढायला घेतलं आहे मटक्यातली बिर्याणी. हे मिस्टरांचं ताट.